प्रश्न पहिला, नेहरू रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठावीसला सादर करण्यात आला, त्यावेळी व्हाईसराय कोण होते? पर्याय क्रमांक ए लॉर्ड चेम्सफोर्ड, पर्याय क्रमांक बी लॉर्ड रीडिंग, पर्याय क्रमांक सी लॉर्ड आयर्विन आणि पर्याय क्रमांक डी लॉर्ड हार्डिंग्स प्रथम. योग्य उत्तर आहे लॉर्ड आयर्विन. प्रश्न क्रमांक दुसरा, अठराशे सत्तावन्नच्या उठावात सातपुडा भागात उठावाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय क्रमांक ए आहे राजा भगवंतराव निळकंठराव, पर्याय क्रमांक बी हिरा, पर्याय सी कजार सिंग, पर्याय सी पर्याय डी शंकर शहा. योग्य उत्तर आहे पर्याय डी शंकर शहा. प्रश्न क्रमांक तिसरा, हरिजन वृत्तपत्र कोणत्या ठिकाणाहून प्रकाशित होत असे? Option A Mumbai, option B Pune, option C Surat, option D Nagpur. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. प्रश्न क्रमांक चौथा, डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभा कोणत्या वर्षी स्थापन केली? पर्याय ए एकोणीसशे चोवीस, पर्याय बी एकोणीसशे वीस, पर्याय सी एकोणीसशे सव्वीस आणि पर्याय डी आहे एकोणीसशे अठ्ठावीस. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए एकोणीसशे चोवीस. प्रश्न क्रमांक पाचवा, इंग्रजी वृत्तपत्र मराठा या वृत्तपत्रास मराठा हे नाव कोणी सुचवले? पर्याय ए आहे गोपाळकृष्ण गोखले, पर्याय बी महादेव गोविंद रानडे, पर्याय सी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि पर्याय डी लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे पर्याय सी विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न क्रमांक सहावा, देशातील जय भीम उद्घोषणेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय क्रमांक ए आहे भाऊसाहेब लोखंडे, पर्याय क्रमांक बी एस पी व्यंकटराव, पर्याय सी बाबू हरदास एल एन, पर्याय डी हरिभाऊ चव्हाण. योग्य उत्तर आहे पर्याय सी बाबू हरदास एल एन. प्रश्न क्रमांक सातवा, बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीत कोणाच्या बंडाचे वर्णन आहे? पर्याय ए आहे संन्याशी, पर्याय बी आहे पागलपंथी, पर्याय सी आहे कोलाम, पर्याय डी आहे पाळेगार. योग्य उत्तर आहे पर्याय ए संन्याशी. प्रश्न क्रमांक आठवा, अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या प्रांतात पागलपंथी आणि फरिजी अनुयायांचे उठाव झाले? पर्याय क्रमांक ए आहे मुंबई, पर्याय क्रमांक बी बंगाल, पर्याय सी मद्रास आणि पर्याय डी संयुक्त प्रांत. योग्य उत्तर आहे पर्याय बी बंगाल प्रांत. प्रश्न क्रमांक नववा, समता सैनिक दलची स्थापना चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चोवीसला कोणी केली? ऑप्शन ए आहे Lokmanya Tilak, option B Behramji Malabari, option C Mahatma Gandhi आणि ऑप्शन डी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.